नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये ज्या गेल्या दहा बारा दिवसामध्ये जे घटना घडत आहे आणि गुरुवारी जी घटना घडली त्या घटनेने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. ज्या प्रकारे महाराष्ट्राची राजधानी असणाऱ्या मुंबई या शहराच्या जवळ असणाऱ्या उरण या शहरामध्ये ज्या प्रकारे yashashri shinde यांचा ज्या हाल अपेक्षा करून ज्या खून करण्यात आला आणि आता समोर पोलिसांच्या चौकशीमध्ये माहिती समोर येत आहे की ज्या नराधमाने yashashri shinde यांना संपवलं त्याच्या विरुद्ध दोन हजार एकोणीस साली F I F I R दाखल झालेला होता. त्यांना पोलीस कोठडी सुद्धा सुनावली होती मित्रांनो. परंतु त्यानंतर अचानकपणे त्यांनी उरण या शहरामध्ये येऊन yashashri shinde यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि ज्या प्रकारे तिला संपवण्याचं महापाप या नराधमाने केलं त्याला कशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे त्याबद्दल आपले थोडक्यात मत व्यक्त करणार. मित्रांनो, एक पालकांना एक कळकळीची विनंती, आपल्या मुलींना पालक मोबाईल देत असतात, परंतु त्यांना हात जोडून विनंती, आपल्या मुली कोण कोणा कोणत्या व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात किंवा मग आपल्या मुली काय करत आहात कॉलेजमध्ये जात असताना ते पण पालकांनी पण लक्ष देण्याची गरज आहे. परंतु ज्या प्रकारे yashashri shinde यांचा खून केला त्या नराधमाला माझ्या तर मते भर चौकामध्ये मुंबईमध्ये सर्वांसमोर त्याचे हात पाय कापून त्याचा एन्काउंटर केला पाहिजे, तरच असल्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडणार नाही. मित्रांनो, हा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महा महाराजांचा महाराष्ट्र आहे. असल्या जर घटना जर घडत असतील तर तो कोणत्याही जातीचा किंवा कोणत्याही धर्माचा जर असला तरी सुद्धा त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे किंवा एन्काउंटर केला पाहिजे मित्रांनो, तरच या घटना घडणार नाहीत मित्रांनो. मित्रांनो, आता समोर येत आहे पोलिसांच्या चौकशी, जी सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज समोर आले त्यामध्ये yashashri shinde ज्या रस्त्याने जात आहेत आणि त्याच्या पाठीमागे हा नराधम जवळपास आठ मिनिटानंतर त्याच्या पाठलाग करत असतो. म्हणजे आठ मिनिटांमध्ये ज्या रोडमधने, ज्या रस्त्याने ते दोघे गेले, ज्या ब्लॅक कलरमध्ये yashashri shinde होत्या आणि त्या छत्री घेऊन फोनमध्ये बोलत असताना तो फोन कोणाला होता तेच येणाऱ्या काळामध्ये चौकशीमध्ये समोर येईल मित्रांनो. परंतु असल्या नराधमांना भर चौकामध्ये सर्वांसमोर त्याचा हात पाय कापून त्याचा एन्काउंटर केला पाहिजे असे माझे मत व्यक्त आहे मित्रांनो. मित्रांनो आणि पालकांना कळकळीची विनंती, आपल्या मुलींना, आपल्या पाल्यांना, मुलं असेल किंवा मुली असेल, काय करत आहेत कॉलेजमध्ये जाताना हे सर्वांची जबाबदारी आहे, त्यांनी पण लक्ष दिले पाहिजे. आणि आपल्या सर्व मुलींना एक कळकळीची हात जोडून विनंती आहे, आपण पण असल्या कोणत्याही एखाद्या मित्र किंवा मैत्रिणी करताना सुद्धा तो मित्र आणि मैत्रिणी कोणत्या लेवलचे आहेत ते पण पाहून मैत्री केली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो आज एवढेच. आपल्याला काय वाटते, yashashri shinde यांचा ज्या प्रकारे खून करण्यात आला त्या दाऊद शेखला भर चौकामध्ये फाशी दिली गेली पाहिजे का, त्याबद्दल पण आपण मत व्यक्त करा. आता प्रत्येक राजकीय पुढारी yashashri shinde यांच्या कुटुंबाला भेट देतील, परंतु yashashri shinde यांच्या आई वडिलांना yashashri shinde कधीही मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा सर्व मीडियाने प्रश्न केला पाहिजे की कोणती शिक्षा झाली पाहिजे. आणि शरदचंद्रजी पवार साहेब असोत किंवा सुप्रियाताई सुळे असोत, काँग्रेसचे नाना पटोले असोत किंवा उद्धव ठाकरे साहेब असोत किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असोत, या सर्वांना विचारलं पाहिजे. yashashri shinde परत येणार नाहीत, परंतु जर yashashri shinde ताईच्या आत्म्याला जर शांती लाभायची असेल तर भर चौकामध्ये एन्काउंटर केला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.